नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची 648वी जयंती साजरी. संत रोहिदास हे भारतातील महान संतांपैकी एक संत आहेत. जीवनात सामाजिक समता आणि बंधुता आणि भक्तीचा संदेश देणारे संत रविदास महाराज यांची जयंती वाळवा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रविदासांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील जातीय भेदभाव दूर करण्यासाठी आणि समाज सुधारणा आणि समाज कल्याण कार्यासाठी समर्पित केले. रविदास यांना रायदास, रोहिदास आणि रुहिदास असे म्हणतात. रविदास यांनी आपल्या जीवनात सामाजिक समता, बंधुत्व आणि भक्तीचा संदेश दिला. त्यांनी जाती व्यवस्थेचा विरोध करून मानवतेचा संदेश दिला. वाळवा येथे संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन यावेळी संत रोहिदास चर्मकार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र युवा अध्यक्ष अरुण गायकवाड व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना अध्यक्ष पिराजी थोरवडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच रात्री भव्य अशी गावामधून संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे रथामधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पुरुष व महिला यांनी फेटे बांधून या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
पिंडी घडविते हरी सावळा जुबाळा चुरे जो. दुसऱ्या महिन्यात पदर बंदे, दुसऱ्या महिन्यात पदर बंदे, माई बापाशी झाला आनंद, माई बापाशी झाला आनंद, हिरव्या चोळीवर काडी.